मंडळी, आजवर तुम्ही डोक्याला शॉट देणाऱ्या अनेक सायको किलरचे किस्से ऐकले असतील. एकापेक्षा एक खतरनाक सायकोपॅथ तुम्ही सिनेमा, वेब सिरीजमध्ये पाहिले असतील. प्रत्येकाची खून करण्याची युनिक स्टाईल आणि युनिक कारण. कुणाला बायकांची चीड, कुणाला सरकारी अधिकाऱ्यांची, कुणाला पोलिसांची तर कुणाला पत्रकारांची. पण आज आपण ज्या सायकोपॅथबद्दल बोलणार आहोत त्याची गोष्ट ऐकून तुमच्या मेंदूचा थरकाप उडू शकतो. तो लोकांना कशासाठी मारायचा हे ऐकून तुम्ही म्हणाल, मानव समाजात अशी पण हिंस्त्र जनावरं राहतात का? तो सायको किलर बुद्धिमान लोकांना मारायचा आणि चक्क त्यांच्या मेंदूचं सूप करून प्यायचा. त्याला वाटायचं तसं केलं की आपला मेंदू तल्लख होईल, आपली बुद्धिमत्ता वाढेल. या वेडापायी त्यानं चक्क 14 माणसं मारली आणि जेव्हा सापडला तेव्हा पोलिसांनी त्याला विचारलं, तू एवढं क्रूर का वागलास? तर तो शांतपणे फक्त एवढंच म्हणाला, मेरी मर्जी. त्या सायकोपॅथचं नाव होतं raja kolander. आता तुम्हाला प्रश्न पडला असणार, पण इतक्या हत्या करेपर्यंत हे बिलंदर सापडलं कसं नाही? पुन्हा पोलिसांना त्याच्या क्रूर कृत्यांचा कसा छडा लागला, त्याला काय शिक्षा झाली का नाही? तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल. नमस्कार, मी स्वप्नील आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. गोष्ट आहे 17 डिसेंबर 2000ची. प्रयागराजच्या पोलीस स्टेशनला एक कुटुंब आलं होतं. 2 दिवसांपासून त्यांच्या घरातला धीरेंद्र नावाचा व्यक्ती घरी परत आलेला नाही असं त्यांचं म्हणणं होतं. सगळ्या मित्रांकडं, नातेवाईकांकडं चौकशी करून झाली होती, पण कुणालाच काही माहिती नव्हतं. घरातून 14 डिसेंबर रोजी बाहेर पडलेला धीरेंद्र 2 दिवस झाले तरी घरी आला नव्हता. धीरेंद्र एका दैनिक वृत्तपत्राचा मुख्य रिपोर्टर होता. पोलिसांनी धीरेंद्रच्या मिसिंगची कंप्लेंट नोंदवून घेतली, तसंच त्या कुटुंबाला कुणावर शंका आहे का असं विचारलं, पण त्यांना असं कुण्या एकाचं नाव सांगता येईना. दरम्यान धीरेंद्रच्या बायकोचं म्हणणं होतं की धीरेंद्रला 14 तारखेच्या सकाळी एका बातमीच्या संदर्भात फोन आला होता आणि त्या कामासाठीच तो घरातून बाहेर पडला होता. धीरेंद्र बेकायदेशीर गोष्टींना विरोध करायचा, त्या गोष्टी उघड्या पाडायचा, त्यामुळे अनेकांशी त्याचे वादही व्हायचे. त्यानं अनेक विरोधक तयार केले होते. धीरेंद्रचं असं गायब होणं आश्चर्याची बाब होती. मग पोलिसांनी त्यांच्या परीनं शोध सुरू केला. क्राईम रिपोर्टर असल्यामुळं धीरेंद्रचे पोलीस अधिकाऱ्यांशी चांगले संबंध होते, म्हणून प्रयागराजचे तत्कालीन SP PK Tiwari यांनी स्वतः लक्ष घालत त्याच्या केसचा तपास सुरू केला. पण त्यांचा तो तपास कोणत्या भयान रस्त्याने जाणार होता याची त्यांना पुसटशी कल्पना सुद्धा नव्हती. झालं, 4 टीम तयार करून त्यांनी धीरेंद्रचा शोध घ्यायला माणसं पाठवली. शेजारील राज्यांच्या पोलीस स्टेशनला संपर्क साधला आणि 18 डिसेंबर 2000 रोजी यूपीच्या पोलिसांनी तिवारी यांना एक खबर दिली की यूपी आणि एमपीच्या बॉर्डरवर असलेल्या जंगलात त्यांना 4 दिवस जुनी डेड बॉडी मिळाली, पण त्या डेड बॉडीचं डोकं आणि लिंग गायब होतं. मग लगेचच एक टीम तिकडे रवाना झाली. पाहणी करताना ती डेड बॉडी धीरेंद्रची असल्याचं समजलं, पण अख्खं जंगल पालथं घातलं तरी त्याचं डोकं मात्र सापडलं नाही. पोलिसांनी मग धीरेंद्रच्या मारेकऱ्याचा तपास चालू केला. धीरेंद्र मागच्या 8 दिवसात ज्या ज्या व्यक्तीच्या संपर्कात आला त्या सगळ्यांची चौकशी पोलिसांनी केली. प्रयागराज सहित अलाहाबादची पण चौकशी झाली. त्या दरम्यान त्यांच्यासमोर हत्येच्या घटनांचा एक वेगळाच पॅटर्न आला. म्हणजे मागच्या 2-4 महिन्यात धीरेंद्रच्या आधी अलाहाबादमधून आणखी 4-5 लोक असेच गायब झाले होते.
पुढं खोल चौकशी अंती तो आकडा 13च्या वर असल्याचं समजलं. आधी गायब झालेल्यांपैकी बरीच लोक गरीब घरातली असल्यामुळं पोलिसांनी त्यांचं गायब होणं जास्त सिरियसली घेतलं नव्हतं. पण त्या घटनांचा धीरेंद्रच्या केसशी नक्की संबंधच आहे असं काही तपास अधिकाऱ्यांना वाटत होतं. पण 2 दिवस उलटले तरी हाती काहीच लागत नव्हतं, कुठलीच लीडही मिळत नव्हती. पुढं मग पोलिसांनी धीरेंद्रच्या कॉल रेकॉर्डचा आधार घ्यायचं ठरवलं. त्यांनी सगळे कॉल रेकॉर्ड तपासले आणि एक गोष्ट त्यांच्या लक्षात आली की 14 डिसेंबरला ज्या दिवशी धीरेंद्र गायब झाला होता त्या रात्री 1 वाजता त्याच्या मोबाईलवरून एका लँडलाईनला कॉल करण्यात आला होता. ती गोष्ट पोलिसांना खटकली आणि त्यांनी त्या नंबरची माहिती काढली. तो नंबर फुलन देवीच्या नावानं रजिस्टर होता. आता ती फुलन देवी शंकरगडची राहणारी, शिवाय ती जिल्हा परिषद सदस्य सुद्धा होती. पोलिसांना पहिली लीड मिळाली. ते सरळ तिच्या घरी गेले आणि धीरेंद्रची चौकशी केली. पण आपण असल्या कुठल्याच व्यक्तीला ओळखत नसल्याचं फुलनदेवीनं सांगितलं. कदाचित तिचा पती रामनिरंजन त्यांना ओळखत असावा म्हणून पोलिसांनी रामनिरंजनची चौकशी केली. रामनिरंजनचं म्हणणं होतं की माझी बायको निवडणूक लढवायची म्हणून माझं आणि धीरेंद्रचं अधूनमधून बोलणं व्हायचं. शिवाय तो माझा मित्र होता. त्याच्या गायब होण्याच्या 3 दिवस आधी त्याचं आणि माझं बोलणं झालं असल्याचं रामनिरंजननं सांगितलं. पण कुठंतरी दाल में कुछ काला है हे पोलिसांच्या लक्षात आलं आणि त्यांनी ती चौकशी आटोपती घेत रामनिरंजनवर नजर ठेवायला सुरुवात केली. त्या दरम्यान PK Tiwari यांनी आधी गायब झालेल्या लोकांच्या केस फायली परत ओपन केल्या. तब्बल 13 फाईल ओपन होत्या आणि त्या 13 फाईलमध्ये कसलंच कनेक्शन आढळत नव्हतं. पण बारकाईनं केस फाईल स्टडी केल्यावर त्यांना एक गोष्ट समजली की 13 जणांची एका व्यक्तीशी मैत्री होती आणि तो व्यक्ती होता raja kolander. मग पोलीस त्या raja kolanderच्या मागावर लागले. त्याची सगळी कुंडली बाहेर काढण्यात आली. त्याची ओळख पटल्यावर पोलिसांनी अक्षरशः तोंडात बोटं घातली. हा raja kolander दुसरा तिसरा कुणी नसून तो फुलनदेवीचा पती रामनिरंजनच होता. हा रामनिरंजन अलाहाबादच्या कोल समाजाचा होता. त्याची परिस्थिती तितकीशी चांगली नव्हती. तो नैनीतल्या केंद्रीय आयुध भांडारात ड्रायव्हर म्हणून काम करायचा. हा रामनिरंजन जरासा विचित्र स्वभावाचा माणूस होता. लग्न झाल्यावर त्यानं आपल्या बायकोचं गोमती नाव बदलून फुलनदेवी ठेवलं होतं. शिवाय आपल्या पोरांची नावं त्यानं आंदोलन, अदालत आणि जमानत अशी ठेवली होती. तो ज्या समाजातून यायचा त्या समाजाला इतर उच्चभू समाजानं नेहमीच तुच्छ लेखलं होतं. त्याला ती गोष्ट सहन व्हायची नाही. त्याला पॉवर आणि दरारा या दोन गोष्टींचं भलतंच आकर्षणही होतं. त्यासाठी त्यानं त्याच्या बायकोला निवडणुकीला उभं करून जिंकूनही आणलं होतं. त्याला स्वतःला कोल समाजाचा राजा म्हणून घ्यायला आवडायचं. मग यानं स्वतःचं नावही बदलून raja kolander असं ठेवलं. बरं, हा राजा साधा ड्रायव्हर, पण त्याची संपत्ती पाहून पोलिसांना शंका आली. त्याच्याकडं एक सुमो गाडी होती. नैनीमध्ये एक फार्म हाऊसही होतं. ते सगळं वैभव पाहून पोलिसांना बऱ्याच गोष्टी खटकल्या. दरम्यान त्या 13 जणांपैकी 2 जणांच्या केसमध्ये एका टाटा सुमो गाडीचाही उल्लेख होता. हरचंदपूरच्या मनोज कुमारकडं टाटा सुमो गाडी होती आणि ती चालवायला दिली होती रवी श्रीवास्तवला. पण ते दोघेही 1 वर्षापासून बेपत्ता होते आणि राजाकडे जी सुमो गाडी होती ती सुद्धा मागच्या 1 वर्षापासूनच होती.
पोलिसांनी मग वेळ वाया न घालवता राजाला तात्काळ अटक केली आणि चौकशीला सुरुवात झाली. पण तो शेवटपर्यंत धीरेंद्र आपला मित्र असल्याचंच सांगत होता. तो कुठल्याच गोष्टीला बदतही नव्हता. मग मात्र पोलीसही त्याच्यावर संतापले. शेवटी त्यांनी राजाच्या बायका पोरांना चौकशीला आणलं आणि राजाचा धीर सुटला. सब बताऊंगा लेकिन पहले दाल खानी है, असं तो पोलिसांना म्हणाला. पोलीस त्याचीही मागणी ऐकून चक्रावले होते, पण हाच मार्ग होता त्याच्याकडून गुन्हा कबूल करून घेण्याचा. मग त्यांनी त्याला दाल आणून दिली. ये नहीं मैं खुद बनाऊंगा. मग त्याला सगळं सामान पुरवलंही गेलं. जेलमध्ये राजानं दाल शिजवली आणि आरामात ती प्यायला. त्या दरम्यान त्याचं वागणं बोलणं बरंच बदललं होतं. आधी मवाळ भाषेत बोलणारा raja kolander आता गुरमीत बोलू लागला होता. पोलिसांना म्हणाला, गाडी निकालो, नैनी जाना है. तो एखाद्या साहेबांसारखा त्यांच्यावर ऑर्डर सोडत होता आणि त्यांनाही राजाचा ऐकण्याशिवाय पर्याय नव्हता. पोलिसांची व्हॅन निघाली नैनीकडे. नैनीत राजाचं फार्म हाऊस होतं. राजा त्याला स्वतःची अदालत म्हणायचा. तिथं येणाऱ्या प्रत्येकाच्या पाप पुण्याचा निकाल राजा स्वतः लावायचा, न्याय करायचा. तिथं गेल्यावर तो पोलिसांना फार्म हाऊस मागे घेऊन गेला आणि एक जागा दाखवत त्यानं तिथं खोदायला सांगितलं. थोडंसं खोदल्यावर त्यांच्या हाताला काहीतरी लागलं. त्यांनी ती गोष्ट उचलून पाहिली, ती एका माणसाची कवटी होती. थोडं अजून खोदलं तेव्हा मात्र पोलिसांचे सुद्धा डोळे पांढरे झाले, कारण तिथे 14 कवट्या पुरल्या होत्या. काही कवट्यांवर नावं लिहिली होती तर कोणाच्या कवटीवर निळी फुली मारली होती. आता राजानं कुणाला कसं आणि का मारलं हे सांगायला सुरुवात केली आणि पोलिसांसमोर आलं raja kolander सारख्या नरभक्षकाचं काळं सत्य. धीरेंद्रला राजानेच मारलं होतं. टाटा सुमो गाडीचा राज धीरेंद्रला कळाला होता आणि तो पोलिसात जाणार होता. पण त्याआधीच राजानं त्याला फार्म हाऊसवर आणलं. तिथं वक्षराज आधीच आलेला होता. हा वक्षराज राजाचा मेहुणा. वक्षराज आणि धीरेंद्र एकाच गावचे, त्यांची ओळख होती. त्या रात्री थंडी होती म्हणून वक्षराज शेकोटीजवळ शेकत बसला होता. धीरेंद्र आल्यावर तोही त्याच्या शेजारी बसला आणि त्यांच्या समोर बसला raja kolander. कुरबुर सुरू झाली तसा वक्षराज येतो म्हणून उठला आणि धीरेंद्राच्या पाठीमागे जाऊन उभा राहिला. तो राजाशी बोलत असताना वक्षराजनं त्याच्या डोक्यात गोळी घातली. मग राजानं त्याचं लिंग आणि डोकं कापून काढलं. डोक्यातून मेंदू काढून तो शिजवला, त्याचं सूप बनवलं, ते रिचवून ते बॉडी फेकून द्यायला युपीच्या जंगलाकडे गेले असं राजानं सांगितलं. त्याचवेळी फार्म हाऊसमधून एक लाल डायरी पण जप्त झाली होती. त्यात 14 पानांवर 14 जणांची नावं होती. सगळ्यात पहिलं नाव होतं कालीप्रसाद श्रीवास्तवचं. हा श्रीवास्तव 1997ला गायब झाला होता. तो राजाचा चांगला मित्र होता. त्यानं राजाकडून 50,000 रुपये उसने घेतले होते, पण तो काही द्यायचं नाव घेत नव्हता. पैसे मागितले की लाला म्हणायचा, लाला की खोपडी है, आसान नहीं है पैसे वापस लेना. म्हणून त्यालाही एकदा त्यानं आपल्या अदालतमध्ये आणलं. आधी त्याचा खून केला आणि त्याचं गुप्तांग आणि डोकं कापून काढलं. मग त्याचा मेंदू काढून सूप बनवलं. त्यानंतर श्रीवास्तवचं शरीर मागच्या अंगणात पुरलं आणि दुसऱ्या दिवशी लाला श्रीवास्तवच्या कुटुंबासोबत त्याला शोधायलाही गेला.
दुसऱ्या पानावर नाव होतं मोईनचं. त्यानंही 25,000 राजाकडून उधार घेतले होते. त्यानंही टाळाटाळ केली आणि दुसऱ्या दिवशी तो राजाच्या न्यायालयात हजर होता. मोईनसोबत तेच झालं जे लालासोबत झालं होतं. आणि अशाच प्रकारे त्यानं मनोज कुमार, रवी श्रीवास्तव आणि बाकीच्या 10 जणांना संपवलं होतं. कुणी त्याला थोडं जरी नडलं तर त्यांचा न्याय राजाच्या न्यायालयात व्हायचा. पण राजाने त्यांना एवढं निर्घृणपणे का मारलं असेल? हा राजा इतका सायको होता की त्याच्या सायकोपणाची आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही. त्याचं असं म्हणणं होतं की मेंदूचं सूप पिलं की त्या व्यक्तीची बुद्धी आपल्याला मिळते. मोईनला संमोहन विद्या येत होती तर कुणाला काला जादू. त्यामुळे त्यांच्या मेंदूचं सूप पिऊन त्यांची विद्या घेण्याचा राजाचा प्लॅन होता. त्याच्या कबुली जबाबानंतर वक्षराजलाही अटक झाली. त्यानं सगळं कबूल केल्यावर त्यांच्यावर शासनाच्या न्यायालयात खटला सुरू झाला. तिथं मात्र त्यानं पलटी खाल्ली. मी हे केलंच नाहीये, राजकीय दुश्मनीमुळे माझ्यावर हे आरोप लावले जात आहेत, हेच तो नेहमी म्हणायचा. त्याची बायका पोरंही आपल्याला फसवलं जातंय असं म्हणायची. पण राजाची मानसिक स्थिती, पुरावे लक्षात घेऊन त्याचा गुन्हा सिद्ध झाला. त्याला आणि त्याच्या मेहुण्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. आत्ताच त्याच्यावर आधारित the Indian predator he web series सुद्धा प्रदर्शित झाली. आता म्हणे तो तुरुंगात भगवद्गीता वाचतोय, पण 22 वर्षापूर्वी त्यानं जी कृत्य केली ते एखाद्या राक्षसापेक्षा खतरनाक होती. तुमच्या ऐकण्यात अशा कोणत्या सायकोपॅथची गोष्ट आली आहे का? आली असेल तर त्याचं नाव कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.